सत्तर वर्षापासून राहत असलेल्या जमिनीचा ताबा घेतल्यामुळे माजी नगराध्यक्षाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. परळी येथील माजी नगराध्यक्ष सोमनाथ अप्पा हलगे यांच्या विरोधात यातील कैलास गौंड यांनी दिनांक चोवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून आमरण उपोषण चालू केले आहे. तरी लवकरात लवकर न्याय द्यावा व पुनर्वसन करण्यात यावे अशी त्यांनी मागणी केली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, आज आपण परळीहून आलेला आहात, इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेला आहात, तर काय मागणी आहे तुमची?
मग आमची मागणी हेच आहे की स- ज्या स- जागी मी सत्तर वर्षापासून राहत होतो, जी जागा विकत घेतलेली आहे आमच्या आई वडिलांनी, त्या जागेवर नाही का माजी नगराध्यक्ष त्यांना आणि त्यांच्या मिसेस ज्या टायमाला नगराध्यक्ष होत्या त्यांना सगळं कोर्टाकडून मॅरेज करून एकतर्फाने त्यांना लावून त्यांना एक करून घेतलेलं आहे आणि मला बेघर करून टाकलं होतं.
आता काय मागणी काय आहे तुमची आता?
मागणी एकच आहे की पूर्ण वसन करावं आमच्या त्या- त्या जागी.
काय नाव काय?
कैलास गोविंद महाराज गौड, परळी वैजनाथ.
कुठून आलेला आहात?